ज्याच्या मागे पुढे उजरे आणि मुजरे घालायला, त्याच्या डोक्यावर छत्री धरायला, त्याचं पायतन धरायला, त्याच्या घोड्यांचे लगाम धरायला, अगं असा राजा न बोलवता आपल्या घरी आला. काय जमिनी वाटल्या का पैसा शिंपडत आलो? आवली आपण काहीच दिलं नाही, फक्त वारकऱ्यांचं बोट धरून संप्रदायाचं तत्व जोडलं. प्रेम देणं आणि प्रेम घेणं हे ज्या घराण्याच्या बायांना आणि माणसांना जमतं, तिथं छत्रपती राजांसारखे माणसं न सांगता पायरीला पाय लावतात. माने पाचा रीता नोहे आरानुक ऐसी येती लोकप्रीतीसाठी. आणि हे तुला आवडत नाही. हा संसार रूपी कुत्रा आवडतो का तुला? हा पोटही भरू देत नाही, भीकही मागू देत नाही, रडूही देत नाही आणि हसूही देत नाही. अगं आपल्याकडे वारकरी येतो, तो जेवतो, आपण त्याचं भजन करावं, पूजन करावं. एवढं तुकोबाराय पत्नीबद्दल पत्नीला सांगतात.